औरंगाबादवरून आलेले आहेत. आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
इतर कवींनी जेवढा वेळ घेतला तेवढाच घेतो, त्यात काही तुकडे सादर करतो. निवडणुकीच्या काळात तो फुकटची इतकी पितो की ती येते रिटर्न. निवडणुकीच्या काळात तो फुकटची इतकी पितो की ती येते रिटर्न, तरी खातोय असे मटण, दाबतो असे बटन. पैशाच्या जीवावर कुणीही कुणाला विकत घेऊ लागलं. IPL cricket. पैशाच्या जीवावर कुणीही कुणाला विकत घेऊ लागलं आणि फक्त त्या चेअर्स गर्लमुळे आज म्हातारे क्रिकेट पाहू लागलं. आपलं नवीन वर्ष कधी लागतं आधी हे करा क्लिअर. 31/12. आपलं नवीन वर्ष कधी लागतं आधी हे करा क्लिअर. आमचे बावळट 31/12ला म्हणतात chicken with beer, happy new year. बहिणीला साडी घेताना सख्या सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो. सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो आणि मेहुणीला जीन्स घेण्यासाठी याचं युट्यूब दिल तुटतो. बायकांनो ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. बायकांनो ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. तुम्ही घरावरही एखादं थंब बसवा, तेव्हा घरी वेळेवर येतील. राजकारणासाठी फक्त दोनच पोरावर ऑपरेशन करायचे. राजकारणासाठी फक्त दोनच पोरावर ऑपरेशन करायचे. मग सांगा या पटपटवाडीसाठी पोरं कुठून आणायचे? कोंबडीचं गाणं आता मुंगळ्याच्या गाण्याला बुचू लागलं. कोंबडीचं गाणं आता मुंगळ्याच्या गाण्याला बुचू लागलं आणि हे बेवडं दोन्ही वराती सोडून तिसऱ्याच वरातीत नाचू लागलं. कीर्तनात बसायला याला रोग येतो. कीर्तनात बसायला याला रोग येतो आणि कंदुरी खायला डोंगर सोडून जातो. ती सायन्सला गेली, तो बळजबरीने सायन्स शिकू लागला. ती सायन्सला गेली, तो बळजबरीने सायन्स शिकू लागला, पण ती झाली डॉक्टर, महाराष्ट्र फुटाणे विकू लागला. कंडक्टरने दिलेली चिल्लर ते पुन्हा पुन्हा मोजत होतं. कंडक्टरने दिलेली चिल्लर ते पुन्हा पुन्हा मोजत होतं, म्हणून की काय ते त्याचा पाय म्हणून माझाच पाय खाजवत होतं. गरज नसतानाही म्हातारा फटाक्याला खेटलं. गरज नसतानाही म्हातारा फटाक्याला खेटलं आणि त्या भुईचक्करमुळे म्हाताऱ्याचं अख्खं धोतर पेटलं. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले. शिकलेल्या बायका. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले आणि भाकरीसाठी तिचे सख्खे सासू सासरे केव्हाची वाट पाहू लागले. शेवटचे फक्त एक दोन तुकडे. बळजबरीच पोरांनी म्हातारा क्रिकेट खेळायला नेला. बळजबरीच पोरांनी म्हातारा क्रिकेट खेळायला नेला. म्हाताऱ्यानं उलटी धरली बॅट, अंपायरचं लोक फुटून घरी आले. शेवटचा तुकडा. टिफणीवरची आमची मूठ आमच्या रक्तामध्ये इमान आहे. टिफणीवरची आमची मूठ आमच्या रक्तामध्ये इमान आहे. आमच्या रानातली माती आम्हाला देवा समान आहे. इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे. इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे. माळरान हेच आमचं आयुष्य आणि काळीज आमची माती आहे. माळरान हेच आमचं आयुष्य आणि काळीज आमची माती आहे. धन्यवाद.
वा, बहुत खूब सर. म्हणजे.